राज्य सरकारने शिक्षक भरती संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलाय. सरकारने नुकताच एक शासन निर्णय काढलाय. सरकारी शाळांमध्ये 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड धारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भातला शासन निर्णय अखेर रद्द करण्यात आलाय. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत असल्याने नियमित शिक्षक आता पुन्हा या शाळांना शिकवणार आहेत. सप्टेंबर 2024 मध्ये शासन निर्णय काढण्यात आला होता. खरं तर नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यामुळे तात्पुरती व्यवस्था म्हणून सरकारने हा शासन निर्णय जाहीर केला होता. मात्र आता 2022 सालच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा अखेर पूर्ण होत आहे. त्यामुळे आता पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. याच कारणामुळे 2024च्या शासन निर्णयानुसार कंत्राटी तत्वावर घेण्यात आलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीचा कार्यकाळ हा नियमित शिक्षक नियुक्तीपर्यंत असेल असा नवा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.